मित्रांनो, श्रद्धा उठलेली आहे, झोपलेली होती आणि कॉलसाठी अशा अर्ध्या झोपेतून तिला उठावं लागलेलं आहे. नाराज झाल्यास? हां, नाराज झाली, झोपेतून उठवलं. आणि आता साप कशी पकडते ते पुढं पहा. तोंड धुत्यास का बूटच घालत्यास सरळ? आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. गावातला तिथंच आहे, त्यामुळं वळव इकडं वळव. आणि कशी करते करते.
कुठं आहे इथं?
साप कुठं आहे? ठीक आहे. आणि मित्रांनो, गावातलाच कॉल आहे, श्रद्धा पकडेल, चल पळ, ती राहून दे. आणि बैलगाड्या ताणत्यात ते घेतलेलं आहे. हा, कुठं आहे आजी? कोण आहे का?
अण्णा पाटील आहे.
अण्णा पाटील आहे. आणि अण्णा पाटलांनी फोन केलेला होता, गावातलेच आहेत. पूर्वी इथं मन्यार साप धरलेला होता.
मी नाही मध्ये बघते ते त्या त्या ठेच्यापाशी.
तिने आम्हाला बोलवलं व.
राहून सोडा, धरते ते.
काय तर नाही, ते बघ तिथंच गेलं. भांडी ही काढून काय इकडे काळा.
त्यातनं पलीकडे जाईल रस्ता नाही ना?
बघा कुठं आहे बघा बघ.
नाही नाही, रस्ता कुठे बघा, नाही जात. ए का बस की.
कोण आहे? आजी बेली.
भांडे
ती भेटली बी काय?
इकडं आलाय का बघा. नाही ग.
नाही, लय मोठलं टाय पण बघितले.
कुठला? नाही हो, नाही नाही ताई.
एवढ्याच थांबतोय मोठा नाही.
लय मोठलं टाय, काळा भोर आहे, मी बघ केलंय इथं ये जायची गेलं.
श्रद्धा फ्रीज खाली बस. बसा की खाली तिथंच.
बघा किती झालं.
म्हटलं नाही का त्या पेटीच्या खाली असणार. एवढी गरमी पत्र्यात शेडला तू नाही टिकू शकणार.
मी झोपली, माझ्यापाशी जायची.
तुम्ही झोपल्यावर धामण आहे तो बिनविषारी धामण साप आहे धामण.
साप असला नाही.
चालतंय काय?
नाही चावत.
दुसरं काय येत नाही. पाय असतो.
तिथंच आहे बघ पेटी खाली, तिथंच होता साप, मी बघितलाय. देवाऱ्याच्या आड आला का शेवटी? हा, म्हटलं नाही का साप आहे. आता देव काढतेस काय? स्टिक नाही का तुला हुकान हलवायसारखा? थांब. इथंच बसल्या अटॅकला. तिथनं हात जातोय का बघ. तिकडं स्टिकनं वडता येते का बघ.
दिसत एक नाही.
घे देवारा जरा हलवून तुझ्याकडे थोडासा.
इकडे जायलो, इथं अंधार आहे.
कुठं? इकडे दाखव तुला बॅटरी. हा आला बघ तिकडे उंदीर इथंच आहे. हो इकडं आला. काय येड्या बोड्या धामण रे देवा.
दूध आणि सांड.
दूध आणि सांड तिथं धर गॅस पशा आणि इकडे. लय चपळ आहे तो, इथंच लागलाय सगळ्या घरातनं फिरायला. चल बाहेर, चला बाहेर.
बघा ते काळा नव.
अगं, अगं.
हे गेला आमच्या कुडात अजून.
बघा तिथं डेअरिंग बघा तुमची बघा.
आमचं नाही.
टेकून देऊ नको, टेकला की तिथं पुढं धर, धर मध्य सेंटरला. येत नाही तुझ्याकडे, धर तिथं मध्य सेंटरला धर तो.
तिथं मधल्या धरू दे, अंगावर यायला लागे नाही.
नाही नाही.
हा नागिन असता नागिन.
ही पोते द्या.
तिला पोतं द्या, थांब. तिला ठिक्का द्या की नाही. वायर बरणी नको, वायरीची पिशवी द्या.
साप आहे का नाही?
अहो सापच आहे, या तुम्ही. काय अण्णा काय आहे कळलं ना. हा.
बघा कसा गेला आमच्या घरात. झाड आहे, नेऊ द्या कसलं तरी. झाडच आहे.
हे माहिती सांग आणि बर श्रद्धा.
मदत करायची.
आता आम्ही मत्तीला आलोय तर तुम्ही कोल्हापुरात जाऊन थांबलायचा. <laughs>
इथं म्हणजे सापांना जरा पर्यावरण आहे, तिथं जरा जागा असं आहे. आणि हा बिनविषारी साप आहे, परंतु घरात आत असल्यामुळं म्हणजे फास्ट येऊन रेस्क्यू करणं गरजेचं होतं. आणि असं उन्हाचं टेम्परेचर आहे आणि तरी पण तो पत्राच्या साईडला असं सेफ वाटेल त्या ठिकाणी जाऊन बसलेला. आणि हा साप विषारी नाही, बिनविषारी आहे.
हा द्या. टाका की.
आणि जरी म्हणजे चुकून चावला तर
अहो या की इकडे आता धरला या. काय रे देवा एवढं.
जरी चुकून चावला तर एक टीटीचं इंजेक्शन घ्यायचं, म्हणजे काही सुद्धा होत नाही. आणि बि म्हणजे बिनविषारी साप चावला तर टीटीचं इंजेक्शन घ्यायचं. आणि विषारी नागसाप वगैरे असं चावला तर सरकारी हॉस्पिटलमध्ये जाऊन अँटीव्हिनम नावाची लस असते, ती घेतल्यानंतर माणसाचा मृत्यू होत नाही. फक्त चावल्यानंतर फास्ट जाणं गरजेचं आहे त्यासाठी. आणि नाव काय यांचं?
पांडुरंग घोंगरे.
पांडुरंग घोगरे कुची यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला.
घोगरे.
आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि सपोर्ट.